विरारमधील अर्नाळा नवापूर या ठिकाणी असलेल्या सेवन सी या रिसॉर्टमध्ये वाद झाला, त्यामध्ये एका शिवसैनिकाचा मृत्यू झाला. या संपूर्ण घटनेनंतर राजकीय तांडव जे आहे ते आपण पाहू शकतो. कशा प्रकारे काही विरोधी त्या ठिकाणी जाऊन आले, त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी आश्वासन दिलं आणि गाववाल्यांना त्याचबरोबर या समाजाने पाठ फिरवली ती म्हणजे महायुतीकडे. या संपूर्ण ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या आव्हानानंतर मुख्यमंत्र्यांनी दखल घेतल्यानंतर या ठिकाणी कुठेतरी एक आक्रोशाची लाट जी आहे ती उमटलेली आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये एक सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे एक रिसॉर्ट तर तोडलं पण बाकीच्या रिसॉर्टचं काय? विरार नवापूर येथील किंवा नालासोपारा राजोडी कळंब या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनधिकृत रिसॉर्ट लॉजेस हे समुद्रकिनारी बांधलेले आहेत. नवापूरमध्ये तर चक्क सुरक्षा बंधारा देखील नसताना हे रिसॉर्ट जे आहेत, हे लॉज जे आहेत, मोठ्या प्रमाणाचे स्टेकेशन्स जे आहेत ते अगदी किनाऱ्याच्या लागत बांधलेले आहेत. तर ह्यांच्यावर कारवाई कधी? यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी एक तुटक तुटक कारवाई केली होती, ज्यामध्ये फक्त या रिसॉर्टचे किंवा या लॉजेसचे फक्त पुढचा भाग तोडला होता, परंतु जी मुख्य इमारत आहे ती तोडली नाहीये. या ठिकाणी मोठे मोठे असे लॉजेस आहेत किंवा रिसॉर्ट जे आहेत त्याच्यामध्ये चोरीची वीज वापरली जाते. यांना कोणतीही अधिकृत परवानगी नाहीये, यांना कोणतीही विजेची परवानगी नाहीये आणि म्हणूनच सगळा लपंडाव जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी काही मोठ्या नेत्यांचा देखील त्यांना त्यांना साथ आहे. इतकं सगळं माहिती असताना तहसीलदारांनी अजून अजूनही अनधिकृत रिसॉर्ट्सवर का कारवाई केली नाहीये? सेव्हन सीवर झालेल्या कारवाईनंतर आता अनधिकृत रिसॉर्ट्सचा मुद्दा उफळून आलेला आहे आणि या संपूर्ण घटनेमध्ये तहसीलदारांनी एका डिजिटल चॅनलशी बोलत असताना कारवाईचं आश्वासनही दिलेलं आहे, परंतु ती कारवाई कधी होणार हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. यापूर्वी जेव्हा नवापूरमध्ये कारवाई झाली त्यावर तहसीलदारांनी ऑर्डर दिल्यानंतर तुटक कारवाई केली, त्यामध्ये कोणतीही अशी मोठी कारवाई केली नव्हती. तर आता योग्य ती कारवाई करणार का, त्यासाठी मुख्यमंत्री आदेश देणार का, किंवा तहसीलदार यांना सगळं काही माहीत असून देखील ते गप्प बसणार का आणि जो मुद्दा चाललाय तो चालत राहणार का, असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलाय. कारण आता कुठेतरी एका रिसॉर्टवर कारवाई झाल्यानंतर इतर रिसॉर्टना मुभा का असा प्रश्नचिन्ह सतत उभा राहिलेला आहे. या रिसॉर्ट्समधल्या या हॉटेलमधल्या काही भाग तर आता समुद्र किनाऱ्यावर बांधला जात आहे आणि ज्याची कोणतीही परवानगी नाही. इतकंच नाही तर सी आर झेडचे मोठमोठे नियम देखील या ठिकाणी उल्लंघन केले जात आहेत. त्यावर आता लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी अनेकदा झालेली आहे, परंतु आता तहसीलदारांनी आश्वासन दिल्यानंतर ते कारवाई कधी करतात हे पाहण्यासारखं असेल.